Ready.
त्या विश्वास घोड्याच्या समोरच बसून राहिले आणि फक्त विश्वासशी गप्पा मारत राहिले. विश्वास, आठव, आपण एकत्रितपणे किती मोहिमा जिंकल्यात रे, आठव. त्या विश्वासला बोलत उभा राहिले. काय होतंय तुला? बरा हो. आणि हा विश्वास त्याच्या समोरच महाराज त्या ठिकाणी बसले. राजमाता जिजाऊ त्या ठिकाणी आल्या. त्यांनी पाहिलं तर महाराज त्या घोड्याच्या समोर बसले आणि त्याच्याशी गप्पा मारतायत, त्याला हाताने कुरवळतायत. जिजाऊनी म्हटले, राजे, ताटं वाढायला घेतलेली आहे, जेवण तरी करा. महाराजांनी म्हणले, नाही आऊसाहेब, माझा विश्वास या ठिकाणी आजारी असताना मला घास तरी माझ्या गळ्याच्या खाली उतरेल का? या विश्वासावर एवढं प्रेम असणारे महाराज. आणि जवळजवळ मध्यरात्र होऊन गेली तरी देखील महाराज विश्वासच्या समोर बसलेले. विश्वासला गोंधळतायत, प्रेमाने त्याच्याशी बोलतायत. मुक जनावर सुद्धा किती चांगलं असतं पहा. त्याच्या लक्षामध्ये आलं की महाराज उपाशी पोटी माझ्या समोर बसले. बरोबर मध्यरात्रीला ते विश्वास घोडा जागेवर उभा राहिला. उभा राहिला, थोडासा फुतकरला. जसा उभा राहिला तसे वैद्य म्हणले, महाराज आता काळजी नका करा, हा प्राणी ज्या अर्थी उभा राहिला त्या अर्थी त्याला कोणताही धोका नाही. महाराजांनी त्याला कळकळून मिठी मारली आणि त्यानंतर महाराज झोपायला गेले. प्राण्यांवर सुद्धा जीवापाड प्रेम करणारे आपले महाराज. महाराजांची शिस्त. एकदा असंच सावित्री देसाई नावाची एका गडाची प्रमुख होती, म्हणजे एका किल्ल्याची. त्या सावित्री देसाईला हिंदवी स्वराज्याच्या विरोधात कारवाई केल्यामुळे, कटकारस्थान केल्यामुळे पकडण्यात आलं होतं. ही सावित्री देसाई आपल्या लहान बाळाबरोबर महाराजांच्या समोर आली. शिपायांनी तिला पकडून आणलं होतं. महाराजांनी जसं पाहिलं, महाराज पहिल्यांदा सिंहासनावरून उठले आणि त्या महिलेच्या जवळ गेले. तिथं ते लहान बाळ स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलं आणि म्हणले, हा तर माझा भाचा आहे, या अर्थाने तुम्ही माझ्या बहीण झाला.
यांना परत पाठवा आणि या लहान बाळासाठी, याच्या दूध भातासाठी दहा गावांची महसूल त्यांना देऊन टाका. बघा महाराजांचं किती मोठं हे नियोजन आहे. स्त्रियांच्या प्रती आदर राखण्याचं नियोजन. समाजामध्ये आपण बघतो, ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये स्त्रीचा आदर केला जातो ते कुटुंब पहा फार सुंदर चाललेलं असतं. या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व बहिणी आहेत, यांना मी एक विनंती करेन की रक्षाबंधनला आपला भाऊ आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर आपल्या भावाला फक्त एवढंच म्हणायचं, अरे भाऊराया, जसा तू माझं रक्षण करतो तसं समाजामध्ये फिरत असताना सर्व तुझ्या बहिणी आहेत, या बहिणीचं बी रक्षण तू कर. असं ज्यावेळेस आपण प्रत्येक जण सांगाल त्यावेळेस या समाजामध्ये स्त्रीचं महत्व हे फार महत्वाचं आहे. पुरुषाचंही पुरुषत्व, पुरुषाचं पुरुषत्व स्त्रीला कमी लेखण्यात नाही. स्त्रीला आपण देवतेची उपमा देतो. महाराजांनी हे त्या काळामध्ये जाणलं होतं, त्यामुळे महाराजांच्या दरबारामध्ये शिकस्तच होता, कोणत्याही महिलेवर अन्याय होता कामा नये. त्यावेळेस राज्याचा एक पाटील होता. राजाच्या पाटलाने गावातल्या एका मुलीवर अत्याचार केला होता. महाराजांची शिक्षा पहा किती कठोर होती. त्या राजाच्या पाटलाला पकडण्यासाठी काही शिपाई गेले तर तो जरा उर्मट होता, तो यायला तयार होईना. पुन्हा महाराजांनी फौज पाठवली आणि त्याला उचलून दरबारामध्ये आणलं. आणल्यानंतर त्याला एकच शिक्षा दिली, याचे दोन्ही हात दोन्ही पाय कापण्यात यावे आणि ज्या गावचा हा पाटील आहे त्या गावामध्ये गाढवावर बसून याची धिंड काढावी. असा शिकस्त असणारे महाराज. या महाराजांच्या इतिहासातून भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. महाराजांचा इतिहास ज्यावेळेस आपण अभ्यासतो आणि आपण अभ्यासलाच पाहिजे. महाराजांचा इतिहास डोक्यात घेण्यासारखा आहे. महाराजांचा इतिहास व्यवहारामध्ये आचरणात आणण्यासारखा आहे. महाराजांची गुणवैशिष्ट्य ज्यावेळेस मी तुम्हाला मगाशी सांगितली त्यावेळेस लक्षामध्ये घ्या की या प्रत्येक गुणवैशिष्ट्या पाठीमागे आजचा काळ या ठिकाणी दडलेला आहे. जवळजवळ साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी व्यापाराचं महत्व ओळखलं होतं. परदेशामध्ये आपलं जे आरमार या ठिकाणी महाराजांनी उभा केलं होतं, या आरमारातून परदेशामध्ये आपल्या वस्तू निर्यात करण्याचं काम त्या काळामध्ये महाराज करत. मग आपल्याकडे असलेले सुपारी असेल, नारळ असेल, हे सर्व पदार्थ परदेशामध्ये निर्यात करण्याचं काम महाराजांचं व्यापारी धोरण पहा.
फार जुनं हे धोरण आहे, फार आजच्या जमान्यावरचा विचार या ठिकाणी. हे ज्यावेळेस आपण पाहत असताना महाराजांना ज्यांनी साथ दिली असे सरदार, आणि ज्या सरदाराच्या बळावर महाराजांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ते सरदार असे म्हणायचे, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश अण धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या ज्यावेळेस आपण महाराजांचा विचार जागर करतो आणि हा विचार आपल्या मनामध्ये घेतो, त्यावेळेस महाराजांच्या प्रत्येक मुद्द्याचा विचार करणं फार गरजेचं आहे. एवढ्या परकीय आक्रमणांना त्या काळामध्ये तोंड देऊन स्वतःचं हिंदवी स्वराज्य निर्माण करणं ही साधी बाब नव्हती. याच्या पाठीमागे महाराजांचं तंत्र होतं. पहिलं तंत्र मी सांगेन की महाराजांनी जीवाभावाची माणसं जोडली. जीवाभावाची माणसं जोडणे ही सध्या काळाची फार मोठी गरज आहे. महाराजांनी हे जाणलं होतं, मला कोणतंही मोठं काम करायचं असेल तर माझ्या जीवाभावाची माणसं जर माझ्यासोबत असतील तर कोणतंही कार्य माझ्याकडून ते सहज होतं. त्यामुळे महाराजांना मदत करणारे त्यांचे सर्व जीवाभावाचे साथी त्यांनी एकत्रित केले आणि त्यांनी सुरुवात या हिंदवी स्वराज्याची त्या ठिकाणी स्थापन केली. दुसरा मुद्दा जर आपण पाहिला, महाराजांच्या इतिहासाकडे अभ्यास केल्यानंतर महाराजांनी त्या काळामध्ये ओळखलं होतं की गड किल्ले सर्व डोंगराळ भागामध्ये आहेत, दरी खोऱ्यांमध्ये आहेत, मग या ठिकाणी कोणती युद्धनीती प्रभावी ठरेल? महाराजांनी ओळखलं की या ठिकाणी गनिमी कावा ही युद्धनीती फार महत्वाची आहे. गनिमी काव्याचा उपयोग करून महाराजांनी जवळजवळ सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे पासष्ट पर्यंत महाराजांनी फक्त सत्तावीस किल्ले त्यांच्याकडे होते. परंतु सोळाशे पासष्ट ते सोळाशे सत्तर या कालखंडामध्ये मात्र महाराजांनी त्यावेळेस एकही किल्ला घेतला नाही. कारण काय असेल? सोळाशे पासष्ट साली आपण सर्वजण इतिहास वाचता, पुरंदरचा तह झाला होता. या तहानुसार महाराजांना तेवीस किल्ले आणि चार लाख प्रदेश, महसूल उत्पन्नाचा प्रदेश द्यावा लागला होता. त्यानंतर महाराज पाच वर्ष अभ्यास करत होते. सोळाशे पासष्ट ते सोळाशे सत्तर हे पाच वर्ष त्यांनी फक्त आणि फक्त अभ्यासासाठी घालवला, ज्ञानप्राप्तीसाठी घालवला. आणि त्यानंतर सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी पर्यंत जर आपण पाहिलं तर जवळजवळ महाराजांच्या स्वराज्यामध्ये तीनशे किल्ल्यांचा समावेश आहे. हा इतिहास आपल्याला सांगतो. महाराजांची गनिमी कावा पद्धत अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी त्यांना कारणीभूत ठरली. महाराजांचं तिसरं वैशिष्ट्य मी आपल्याला सांगेल. त्यांनी ओळखलं होतं की आपल्या महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे. मग या समुद्र किनाऱ्यामागे शत्रूचं आक्रमण कधी होऊ शकतं? ज्याचा अरमान त्याचा समुद्र, या उक्तीप्रमाणे महाराजांनी प्रथमतः आरमाराची निर्मिती केली. आरमाराची निर्मिती महाराजांनी अशी केली की महाराजांच्या आरमारामध्ये जी जहाजं होती, ज्या बोटी होत्या, ते त्यांनी जे बांधून घेतल्या त्याचं आश्चर्य इंग्रजांना पण होतं की कशा प्रकारे त्यांनी एवढं टेक्निक महाराजांनी त्या काळामध्ये घेतले. चौथं वैशिष्ट्य मी सांगेल की महाराजांनी आपला कारभार या ठिकाणी आपल्याला चालवायचा आहे. एवढं मोठं स्वराज्य आपण मिळवलंय, मग या स्वराज्याची नीट घडी आपल्याला बसवता आली पाहिजे. यासाठी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. अष्टप्रधान मंडळाच्या साथीने महाराजांनी आपलं जे हिंदवी स्वराज्य हे चालवण्याचे काम त्या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे महाराजांच्या बाबतीमध्ये अजून एक वैशिष्ट्य आपल्याला पाहावं लागेल. आपल्याला महाराजांच्या जन्माच्या वेळेस सर्व मुद्रा ज्या होत्या त्या फारसी भाषेमध्ये होत्या आणि या मुद्रा फारसी भाषेतल्या असल्यामुळे त्यामध्ये त्याचा व्यवहार चालायचा. परंतु महाराज एकमेव असे आहेत की ज्यांनी सतराव्या वर्षी, वयाच्या सतराव्या वर्षी संस्कृत भाषेमध्ये पहिली मुद्रा या ठिकाणी छापून दिली. यामध्येच आपल्याला महाराजांचं कर्तृत्व त्या ठिकाणी लक्षात येतं की स्वतःच हिंदवी स्वराज्य निर्माण करून स्वतःची मुद्रा या ठिकाणी निर्माण करणं हे फार मोठं काम आहे. हे महाराजांनी त्या काळामध्ये केलं. महाराजांचं एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष असायचं. आपल्याला युद्ध खेळायचे, युद्ध जिंकायचे, किल्ले जिंकायचे, मग आपल्याकडे तलवार सुद्धा त्या पद्धतीची असली पाहिजे. महाराजांनी त्या काळामध्ये तोफ तलवार म्हणून आहे, ही तोफ तलवार फ्रान्समध्ये बनवून आणलेले महाराज पहिले. महाराजांनी फ्रान्समध्ये जवळजवळ एक लाख तलवारीची ऑर्डर त्या काळामध्ये दिलेली आहे. आणि ती फ्रान्सची तलवार, ज्याला तोफ तलवार म्हणतात, ही तलवारच अशी बनवलेली आहे की वजनाने हलकी परंतु शत्रूचा नायनाट करणारी ही तलवार. म्हणजे पहा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण दूरदृष्टी असलेले आपले महाराज होते. अजून महाराजांचं एक वैशिष्ट्य मला अभ्यास करताना लक्षामध्ये आलं. महाराजांनी एवढे जे किल्ले मिळवले त्याच्या पाठीमागे त्यांची गुप्तहेर संघटना होती. गुप्तहेर संघटना एवढी सक्षम महाराजांची होती, मी वाचन करताना मला आश्चर्य वाटलं की जवळजवळ चार हजार गुप्तहेर महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये होते आणि चार हजार गुप्तहेरांनी माहिती फक्त महत्वाची, परकीय शत्रूची माहिती काढून महाराजांना पुरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे महाराज गनिमी काव्याने एक एक किल्ला त्या ठिकाणी जिंकत आले. एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये ठेवावी लागेल की महाराजांच्या वेगवेगळ्या पैलूंचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस एक गोष्ट मी या ठिकाणी सांगणार आहे. महाराजांच्या किल्ल्यांवर एक नियम असायचा, सूर्योदय आणि सूर्यास्तानंतर दरवाजे बंद, कुणालाही आतमध्ये घ्यायचं नाही.